GM संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी हर्षवर्धन बाबरे यांची निवड करण्यात आली आहे.
GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती उत्सवाची वार्षिक बैठक संपन्न झाली. यावेळी GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे आणि आधारस्तंभ दत्ताभाऊ वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली नूतन पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, कार्याध्यक्ष अझर शेख, उपाध्यक्ष अभि क्षीरसागर, सोहिल शिरशे, सुमित सोनवणे, सिद्धार्थ बनसोडे, यशराज बनसोडे तर खजिनदार यशपाल वाघमारे, मिरवणूक प्रमुख म्हणून अप्पासाहेब बागले, उमेश गायकवाड, संजय पोळ, अमोल रणशृंगारे, उमेश पवार, उमेश लोंढे, मुकेश सोनवणे, संतोष कदम, रघुराज बनसोडे, संतोष जगताप आणि सोहिल पटेल यांची नेमणूक करण्यात आली. या बैठकीसाठी GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सांगितलं की सगळ्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये बंटी बाबरे यांच्या अध्यक्षतेखाली आपल्याला अनेक उपक्रम राबवायचे आहेत, त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं व कोणीही नाराज न होता तर आतापर्यंत ज्या पद्धतीने आपण काम केलं त्या पद्धतीने काम करत राहावं. कुणाचे काय वैयक्तिक मतभेद असतील, कुणाचं काय हे असेल तर त्यांनी वैयक्तिकरित्या येऊन भेटून समक्ष बाळासाहेबाला सांगावं. कुणाची काय असेल तर ती बाळासाहेब त्या घटने त्या गोष्टीचं निवारण करतात.